राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. नामांकन अर्ज दाखल होऊन आता छाननी प्रक्रिया देखील पूर्ण झालेली आहे. आज 3 वाजेपर्यंत नामांकन अर्ज मागे घेण्याची वेळ आहे. बुलढाणा नगर परिषदेवर नगराध्यक्ष पदासाठी 12 उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज दाखल झालेले आहेत व ते वैध देखील ठरवण्यात आलेले आहेत. तर शहरातील 15 प्रभागामध्ये 30 उमेदवार निवडून जाणार आहेत. यासाठी 182 उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज जे आहेत ते दाखल केलेले आहेत आणि ते पात्र देखील झालेले आहेत. आज 3 वाजेपर्यंत कोण कोण आपले अर्ज जे आहेत ते मागे घेतात याकडे देखील लोकांचे लक्ष लागून आहे. बुलढाणा नगर परिषदेवर यापूर्वी भारिप बहुजन महासंघ म्हणजेच वंचित बहुजन आघाडीची सत्ता होती. बुलढाणा नगर परिषदेवर बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांचं प्रभुत्व असल्याचं बोललं जात आहे आणि त्याचबरोबर 3 वेळेला आमदार राहिलेले विजयराज शिंदे हे देखील आता भाजपाचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी देखील त्यांच्या पत्नी अर्पिता शिंदे यांना मैदानात उतरवलेलं आहे आणि विजयराज शिंदे सह या ठिकाणी जे आहे काँग्रेसचे दत्ता काकस यांची पत्नी लक्ष्मी काकस यांना देखील या निवडणूक रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी देखील त्यांच्या पत्नी पूजा गायकवाड यांना या निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. त्यामुळं ही चुरशीची लढत या ठिकाणी बघायला मिळणार आहे. नामांकन अर्ज दाखल करतेवेळी वंचित बहुजन आघाडीच्या डॉक्टर संगीता हिरोळे यांनी देखील अर्ज दाखल केला होता, परंतु त्यांनी कालच त्यांचा नामांकन अर्ज मागे घेतल्यानंतर आता ही तिहेरी लढत या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामुळे या सर्वच नेत्यांची जी प्रतिष्ठा जी आहे ही पणाला लागलेली आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.